व्हायला सुरुवात काल झाली, आज सुद्धा काही महिलांना पैसे जमा झालेले आहेत. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत काल सुद्धा अनेक महिलांना तीन हजार रुपये जमा झाले. पंधराशे रुपये जो तुमचा सहावा हप्ता आहे तो सुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली. पहिला हप्ता, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि तुमचा आता सहावा हप्ता जो आहे त्याची सुद्धा प्रतीक्षा सर्व महिलांची संपलेली आहे. पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. तुम्हाला पैसे आलेत का, एस एम एस आलाय का ते सुद्धा चेक करा. काही जिल्ह्यामध्ये पैसे सुद्धा रिटर्न केले जात आहे. तुम्ही जर पाहिलं असेल जालना जिल्ह्यामध्ये काही जे ऑलरेडी नोकरीला आहेत, सरकारी नोकरी आहेत, त्यांच्या पत्नीने फॉर्म भरले होते आणि आता त्यांनी सुद्धा ते पैसे जमा केलेले आहेत. ही पण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर लक्षात असू द्या, लाडक्या बहिणीचे जे काय फ्रॉड आहे, म्हणजे ज्यांचं उत्पन्न चांगल्या प्रकारे आहे त्यांनी फॉर्म भरले होते, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणं सुरू आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर असाल, तुमचा नवरा अधिकारी असेल, क्लास वन असेल, क्लास टू असेल आणि तुम्ही फॉर्म भरला असेल तर नक्की संपर्क करा. ठीक आहे. आता लाडके बहिणीला दोन कोटी चाळीस लाख नाही तर दोन कोटी बावन्न लाख महिला पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. त्यासोबत पैसे तुमचे एकवीसशे नाही तर पंधराशे रुपये, त्याचं सुद्धा स्टेटमेंट आता दिलेलं आहे की पंधराशे रुपये तेच तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. हा, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे की आता तुमची प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. तुमच्या खात्यात पूर्णपणे जे पैसे ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. इथं पाहिलं असेल तर पंधराशे रुपये जमा होणं सुरू आहे. कुठल्या जिल्ह्यात झाले तर बघा, तुम्हीच त्या ठिकाणी जिल्हा पाहिजे ते स्क्रीनशॉट पाठवा, नक्की त्या ठिकाणी माहिती मिळेल. काल सुद्धा सांगितलं की पैसे तीन हजार रुपये अनेक महिलांना आलेत. तुम्हाला चार तारीख, पाच तारीख, सहा तारखेला सुद्धा सांगितलंय की अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. हो, त्याचे प्रूफ सुद्धा दाखवलेले आहे. त्याच्यामुळे आज <clears throat> दोन पॉईंट चाळीस कोटी दोन पॉईंट बावन्न कोटी याच्यात अजून महिला आहेत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्या वाढल्या आणि टोटल आता महिला झाल्या दोन पॉईंट म्हणजे दोन कोटी बावन्न लाख महिला आहेत. यातल्या काही महिलांना पैसे जमा झाले, जो चौथा आणि पाचवा हप्ता काल सुद्धा आणि आज सुद्धा अनेक महिला जमा होतील. तुमचे जे पंधराशे सहावा जो हप्ता आहे, अनेक महिलांचं म्हणणं आहे की आता सात हजार पाचशे रुपये जे आले ते आमचे पूर्णपणे खर्चून गेलेले आहे. हा, तर नक्की पैसे जमा होतील, काळजी करू नका. ज्या महिलांना नसतील मिळाले बघा <clears throat> आणि स्क्रीनशॉट तुम्हाला पैसे आले असतील तर नक्की तुम्हीच मला स्क्रीनशॉट पाठवा. तुम्ही जे एस एम एस करताय की मला तीन हजार आलेले आहेत, एक पंधराशे आले आहेत, तर अजिबात करू नका. स्क्रीनशॉट नक्की तुमचा जो कुठला जिल्हा असेल तो जिल्हा मला सांगा, कुठल्या जिल्ह्यामध्ये आहात, त्याचबरोबर तुमचा तालुका कुठला आहे तो पण सांगा, कारण काही तालुक्यामध्ये, काही जिल्ह्यातील काही तालुक्यात पैसे आले, जिल्ह्याच्या शहरामध्ये सुद्धा पैसे आले आहेत, काही शहरामध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत. तर पहिला जर हप्ता तुमचा पहिला असेल तर तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरलाय किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय तर पहिला पहिला आणि दुसरा मिळून तुम्हाला ऑगस्टमध्ये जमा झालाय. त्याचे सुद्धा जर पाहिलं असेल चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा एक चार दिवसामध्ये तुम्हाला साधारणतः एक एकोणचाळीस लाख महिला त्यांना एक चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला पैसे जमा झाले. त्याच्यानंतर मग तुम्हाला जो दुसरा पुन्हा एक तिसरा हप्ता जो सप्टेंबरमध्ये जमा झाला तो सुद्धा सेम तुम्हाला चार दिवसामध्ये तीन दिवसात जमा झाला. त्याच्यानंतर तिसरा हप्ता जो तुमचा चौथा आणि पाचवा होता, किंवा काही महिलांना मग पंधराशेच मिळाले, काही महिलांना तिथं तीन हजार चार हजार पाचशे मिळाले. ज्यांना ऑलरेडी तीन हजार मिळाले होते अशा महिलांना पंधराशे मिळाले, ज्यांना एक रुपया नव्हता मिळाला जुलै ऑगस्टमध्ये त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळाले. आता असं आहे की तुमचा चौथा आणि पाचवा हप्ता काही महिलांना मिळाला नव्हता, त्याचे चार, पाच, सहा हे जे दिवस आहे या दिवशी जमा झाले. काल सुद्धा अनेक महिलांना तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, त्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. आता सोलापूरचं त्या ठिकाणी करमाळा, तर करमाळ्यात सुद्धा काही महिलांचे कमेंट आहे किंवा काही महिलांनी व्हॉट्सअपला सुद्धा सांगितलं की दादा आम्हाला एस एम एस आलाय, टेक्स्ट, छोटा मोबाईल आहे, तीन हजार रुपये जमा झालेले आहे. तर मग हे तीन हजार रुपये कोणते आहेत नेमके? तर हे तीन हजार तुमचे असेच होते जे तुमचं आधार सीडिंग नव्हतं, काही कारणामुळे त्या बँकेमध्ये झालं नव्हतं, वारंवार चक्रावर मग तुम्ही पोस्टात अकाउंट खोललं आणि पोस्टामध्ये हे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले असे पैसे तुम्हाला मिळालेत. आणि पंधराशे रुपये आले असेल तर नक्की त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा पाठवा. सातारा जिल्हा आहे, नाही आले अजून, सात हजार पाचशे भेटलेत मला आत्तापर्यंत. बघा ज्या महिलांना सात हजार पाचशे मिळाले त्यांना सुद्धा पैसे येतील. आणि आजचं स्टेटमेंट आहे, पुन्हा एकदा चेक करा, सुधीर मुनगंटीवार पैसे जमा होतील. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा अनेक महिला आहेत ज्या करमाळ्यामध्ये पैसे आले, एकदा चेक करून घ्या. ठीक आहे. श्यामली गोसावे सातारा जिल्हा नाही आले अजून, सात हजार पाचशे तुम्हाला मिळाले. ज्या ज्या महिलांना सात हजार पाचशे मिळाले त्या महिलांना सुद्धा आता पैसे यायला सुरुवात झाले. फॉर्मची संख्या वाढली, ज्यांचे फॉर्म पेंडिंग होते बघा पेंडिंग फॉर्मवाल्यांनी त्यांचे फॉर्म आता वाढलेले आहेत. साधारणतः हे सर्व लाभ भेटलेल्या महिला दोन पॉईंट चाळीस कोटी होत्या, त्याच्यात अजून बारा लाख महिलांची भर पडली आणि टोटल महिला दोन कोटी बावन्न लाख झाल्या. या सगळ्या महिलांना पैसे जमा होणार. सांगली जिल्हा शंभर ऑक्टोबर सॉरी सांगली जिल्हा आहे काय शंभर ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, शंभर ऑक्टोबरला. चला पुन्हा एकदा कमेंट करा तुमची. सोलापूर जिल्हा आले नाही, ठीक आहे ठीक आहे, <coughs> एक रुपया आला नाहीये. ज्यांना एक रुपया आला नाही, जसं तुम्ही पाहिलं असेल की एक चौथा आणि पाचवा म्हणजे साधारणतः एक ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या ताईला एक रुपया नव्हता आला परंतु फॉर्म त्यांनी अगोदरच भरले होते, असे जे कुठले होते त्या ताईंना सुद्धा जे पैसे आहेत ते एक रकमी सात हजार पाचशे मिळाले होते. आता प्रश्न असा आहे की ज्या महिलांना अजूनही अजूनही एक रुपया नाही मिळाला आणि फॉर्म तर अप्रुव्हल दाखवतोय, तर कालच परवा त्यांचं आदित्य तटकरे सुद्धा कारण सांगितलंय. ठीक आहे, ज्या महिलांचं आधार सीडिंग नव्हतं बँकेमध्ये गेला त्या वारंवार जाऊन बँकेवाल्याने आधार सीडिंग केलं नाहीये किंवा त्याच्यामुळे झालं नाहीये, जे काही कारण असेल, आणि नंतर त्यांचं आधार सीडिंग झालं, त्या महिलांना सुद्धा पैसे आम्ही एक रकमी सात हजार पाचशे रुपये हे पाठवलेले होते, परंतु ट्रान्झॅक्शन कॅन्सल असं ज्या ज्या महिलांना दिसतंय त्या महिलांचे सुद्धा पैसे काल परवा दोन दिवसात जमा झालेले आहेत. नाशिक जिल्हा जे आहे तर नाशिक जिल्ह्यात सुद्धा पैसे जमा होतील, पुढचे मिळतील. साडेसात मिळाले अशा ताई ज्या श्रद्धा काळे ताई, ज्या कुठल्या महिला ज्यांना सात हजार पाचशे मिळाले, तर आता पुढचा जो हप्ता तुमचा जसं त्यांनी निवडणुकीत घोषणा केली की आम्हाला एकवीसशे रुपये जमा होतील, तर एकवीसशे रुपये नाही पंधराशे रुपये जमा झालेले आहे. हो, एकवीसशे रुपये का अजिबात नाही, तर पंधराशेच रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. जी तुम्ही एकवीसशेची आशा भेटली तर भेटतील, परंतु काही त्यांना पण कंडिशन आहे, <coughs> कारण तुम्हाला एकोणपन्नास हजार करोड रुपये लागतात. जर त्यांनी पंधराशे रुपये दिले आणि एकवीसशे रुपये दिले तर त्रेसष्ट हजार करोड रुपये तुम्हाला प्रति महिन्याला लागतात. त्याच्यामुळे हे जे पैसे आहेत तर पैसे जमा होतील. चला, माझा जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला होता, आधार लिंक नसल्यामुळे मला एक रुपया पण भेटला नाहीये. पूर्ण हप्ते भेटले का सांगली? बघा तुम्ही एकदा आज चेक करा, तुम्हाला एक सात पूर्ण जुलै पासून नोव्हेंबर पर्यंत सात हजार पाचशे रुपये अशांना पाठवणं चालू आहे. ज्यांचे काही कारणामुळे पैसे जमा झाले नव्हते अशा ज्या महिला आहेत त्या महिलांना पैसे पाठवणं सुरू झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमचं अकाउंट एकदा चेक करा, पैसे आलेत का. तुम्हाला सात हजार पाचशे रुपये वेगळे येतील आणि सहावा हप्ता सुद्धा वेगळा येणार आहे. कारण असं केलं आतापर्यंत चार पाच सहा सात आठ आतापर्यंत अनेक महिलांना आहेत, तर चौथा आणि पाचवा हप्ता नव्हता मिळाला. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता त्यांना तीन हजार जमा झाले, किंवा ज्यांना चार हजार पाचशे मिळाले होते सात हजार पाचशे नव्हते मिळाले अशांना सुद्धा तीन हजार जमा झालेले आहेत. त्या अनेक महिला तिथं आहेत, त्या महिलांना सुद्धा काय झाले तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. फक्त तुम्हाला तुमचं जे स्टेटस आहे ते स्टेटस सुद्धा चेक करावं लागणार आहे, कारण तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुमचं स्टेटस चेक करायचं, कारण अनेक महिला आहेत ज्यांना तीन हजार रुपये जमा झाले. किती? तीन हजार. आता हे तीन हजार रुपये आहेत तुमचे, राहिले पंधराशेचा प्रश्न. किती रुपये? पंधराशे. हा सहावा जो हप्ता आहे तो सुद्धा अनेक महिलांना मिळाला आहे. तुम्हाला मिळाला असेल तर अधिकृतपणे जो स्क्रीनशॉट आहे नक्की आपल्या व्हॉट्सअपला शेअर करा. ठीक आहे. दादा सहावा हप्ता कधी येणार? रायगड पनवेलमध्ये यायला सुरुवात झाली आहे ताई. आता <clears throat> जर एकोणचाळीस लाख महिला असतील, त्याच्यानंतर बावन्न लाख महिला असतील किंवा एक करोड महिला असतील, दोन करोड महिला, तर यांना साधारणतः सरकारने टप्प्याटप्प्यात तुम्हाला पैसे दिले आणि याचे एकूण सात टप्पे केले, तर या सात टप्प्यात सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्हाला यायला सुरुवात झालेली आहे. एकूण पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. जे ज्या ज्या महिलांना तीन हजार आले तर असं समजू नका की सरकारने आम्हाला एक्स्ट्रा तीन हजार दिले, अजिबात दिले नाही. तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म अगोदर भरला असेल किंवा तुम्हाला अगोदर चार हजार पाचशे मिळाले होते, ते आत्ता राहिलेले तीन हजार जमा झाले. आता मग तुम्हाला सहावा हप्ता की तुम्ही म्हणता की सर आम्हाला म्हटलं होतं की तीन हजार जमा होणार आहेत, किंवा काही विरोधक म्हणले की तीन हजार महिन्याला जमा, ते पैसे अजिबात नाही. हे पैसे तुमचेच आहेत. पंधराशे नुसार तुम्हाला एक ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जमा झालेले आहे. आणि आजचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर जालना जिल्ह्यामध्ये जे काय गव्हर्नमेंट जॉबला आहेत, ज्यांचे मिस्टर आहेत, नवरे आहेत, पती आहेत, त्या महिलांनी फॉर्म भरला होता, तर त्यांचे पैसे सुद्धा वसूल करणं सुरू आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर असाल तर ते सुद्धा चेक करा आणि तो व्हिडिओ सुद्धा बघून घ्या, महत्वाचा आहे. या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा महत्वाचा आहे, तो सुद्धा एकदा बघा. ठीक आहे. अकोला जिल्हा येणार आहे, सगळे जिल्हा विजय आहेत, नाही मिळाले अजून पैसे. सांगली जिल्हा कधी भेटणार? दादा पैसे यायला सुरुवात झालेली आहे, फक्त एवढंच आहे की तुम्हाला सुरुवातीला भेटतील, मध्ये भेटतील किंवा शेवटी भेटतील, कारण हा सात टप्प्याचा प्रकल्प आहे. टोटल महिला एक दोन कोटी बावन्न लाख महिला झाल्यात आता. एक पुन्हा एक बारा लाख महिला आहेत ज्यांचे फॉर्म पुन्हा मंजूर झालेत. आता तुमचे जर फॉर्म तिथं पेंडिंग अजून असतील, तुम्ही नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला असेल, तुमचा फॉर्म पेंडिंग असेल, तुम्हाला तिथं सध्याच्या नारी शक्ती दूत ॲप ओपन होत नाहीये, झालं तर पुढची प्रोसेस होत नाहीये. तुम्ही जर वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर तुम्ही तुमचं स्टेटस सध्याही चेक करू शकता, कारण वेबसाईट सुरू आहे. आणि वेबसाईटवर कसं जायचं तर या अगोदरचा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी लिंक या या व्हिडिओमध्ये देतोय मी. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जॉईन करा. तिथं सुद्धा वारंवार ज्या लिंक असतात, जे महत्त्वाची माहिती असते, जे काय व्हिडिओ असतात मी नक्की शेअर करत असतो. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ओके ओके, उमाळे आहेत कधी? हो हो नक्की नक्की दादा येत आहेत. कसं आहे मला सांगा की आता सध्या सर लाईव्ह जे आहेत एक दीडशे दोनशे लाईव्ह आहे आणि संख्या जर पाहिली असतील दोन कोटी पन्नास बावन्न लाख महिला, त्यातले जर साधारणतः एक महिलांना आता पंधरा लाख महिला असतील, वीस लाख महिला असतील, एकोणचाळीस लाख महिला असतील आणि जर जिल्ह्यावाईज पैसे येत असतील किंवा सरसकट पैसे येत असतील तर एवढ्या महिलांना हे प्रमाण खूप कमी आहे. ठीक आहे. हा, सोलापूरला पैसे अजून आले नाही, अकोला जिल्हा येथील सांगतोय सगळ्या महिलांना काळजी करू नका. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की व्हिडिओला लाईक करा. अकोला जिल्हा सगळ्या सगळे सांगतो, हो नक्की नक्की. आतापर्यंत असंच झालं होतं, पहिल्या हप्त्याला सुद्धा सेम तसंच झालं होतं, दुसऱ्या हप्त्याला सुद्धा सेम तसंच झालं होतं, कारण पैसे महिलांना मिळाले होते. त्या महिलांना विश्वास कधी येतो, त्यांच्या स्वतःच्या अकाउंटवर जर पैसे आले तर त्यांचं म्हणणं की पैसे आले, दुसऱ्याला आले तर त्यांचं म्हणणं असतं की पैसे अजिबात आले नाही. हा, चार हजार पाचशे आले होते, नंतर मिळाले नाही. आता हे कोणी <coughs> ऋषा चार हजार पाचशे मिळाले ते राहिलेले पैसे सुद्धा तुम्हाला मिळतील. सरकारने कागदपत्राची मागणी केली आहे, त्याच काय कागदपत्रे जमा नाही केले तर पैसे मिळणार नाही असं सांगितलं आहे. श्रद्धा काळे आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला तो एकदा स्क्रीनशॉट पाठवून द्या. असं तुम्ही नाही, अनेक महिलांना असा एस एम एस केला त्यांनी, या या डेस्कला आहे, हा तुमचा नंबर आहे, हा फॉर्म भरलेला आहे, हा I D number आहे, तर असं तुम्हाला सुद्धा झालं. चेतन आहे सहावा की ना दादा, सहावा सुरू झाला यायला. श्रद्धा काळे ताई तेवढा एक एस एम एस स्क्रीनशॉट तुम्हाला आलाय तो सेंड करा, कारण तुम्ही ऐकलं नाहीत. हे रिचेकिंग सुरू आहे. लाखो महिलांना एस एम एस आलेला आहे, लाखो महिलांना त्यांचं कारण सुद्धा स्पष्ट केलंय की हे कारण तुमच्याकडे नाहीये किंवा तुमचं त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला लावा किंवा जे काय असेल, जसा तुम्हाला मेसेज आलाय त्या प्रकारे त्यांनी कळवलेलं आहे, किंवा तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी असेल, जे काय असेल ते.
हा, किंवा तुम्ही रेशन कार्ड लावलंय आणि चार महिलांनी सोबत एकच रेशन कार्ड लावलंय तर त्यावर सुद्धा त्या महिलांना तसा मेसेज आला. हा, <coughs> जालना जिल्हा पंधराशे आज होणार. हो, रॉयलवाले लक्ष्मण जालना जिल्ह्यात झाले आणि जालना जिल्ह्यामध्ये परत अनेक जण आहेत ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांचे पैसे सुद्धा रिटर्न घेतलेले आहेत बरं का. दहा ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, अपलोड पण झाला आहे, पण अजून एक रुपया आला नाही. जिल्हा सांगली जिल्हा. ऑक्टोबर महिन्यातले जे आहेत त्या महिलांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार जमा झालेत. काही महिला राहिल्या असतील तर येतील तुम्हाला एक चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख जमा झालेत. काल सुद्धा तीन हजार जमा झालेले आहेत. अनेक महिला आहेत ज्यांना हे पैसे जमा झालेले आहेत. मला अजूनपर्यंत एक रुपया सुद्धा आला नाही. प्रमिला गायकवाड आहे. फॉर्म कधी भरलाय ताई तुम्ही? म्हणजे तीन हजार नाही आले, चार हजार पाचशे आणि सात हजार पाचशे सुद्धा आले नसतील तर वेट करा, पैसे यायला सुरुवात झाली, येतील तुमचे. पुणे हवेलीमध्ये येतील, सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला जमा होतील. अहमदनगर जिल्हा सुद्धा तुमचे पैसे ते येतील. पहिला टप्पा तुम्ही पाहिला असेल, त्याच्यात सुद्धा अनेक महिलांचे पैसे जमा झालेले आहेत. तुमचे जे पैसे आहेत आता एक पंधराशे रुपये जमा होतील तुम्हाला. त्याच्यानंतर पुढचा जो हप्ता असेल शक्यतो त्या हप्त्यात वाढ होऊ शकते. तो तुमचा हा हप्ता एक साधारणतः एक एकवीसशे रुपये असू शकतो, परंतु एकवीसशे रुपये येण्यासाठी तुम्हाला मार्च एप्रिलची वाट बघावी लागते असं सांगितलंय. कारण अर्थसंकल्पामध्ये तशी तरतूद केली जाईल किंवा तसा एक जी आर काढला जाईल आणि मग तुम्हाला हा जो एकवीसशेचा हप्ता आहे तो नक्की मिळेल. पण सध्याच्याला तुम्हाला तुर्तास जसे आत्तापर्यंत जुलै महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे तुम्हाला जमा झाले होते तसेच तुम्हाला इथून पुढे सुद्धा एक हा सहावा हप्ता पंधराशेचाच मिळणार आहे. त्याच्यानंतर मग शक्यतो जर त्यांनी दिला एकवीसशे ठीक आहे, नाही तर मग मार्च एप्रिलच्या नंतर एकवीसशे जमा होतील सगळ्या महिलांना. सुनंदा आहेत, सात हजार पाचशे आले होते. हां, आता ज्यांना सात हजार पाचशे आले अशा सुद्धा महिलांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुमचे पैसे तुमच्या खात्यात येत आहेत, काळजी करायची गरज नाहीये. राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा येईल. फक्त तुम्हाला तुमचं अर्जाचं स्टेटस चेक करायचं. आता कसं चेक करायचं अर्ज स्टेटस ते पण दाखवणार आहे, कारण ते तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं आहे. अर्जाचं स्टेटस तुम्हाला तुमचं चेक करावं लागणार आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेमध्ये अर्जाचं स्टेटस तुम्हाला तुमचं चेक करणं गरजेचं आहे. जर केलं तरच तुम्हाला पैसे येतील. आता तुमचं अर्जाचं स्टेटस काय ते सुद्धा तुम्हाला चेक करायचं. कसं चेक करायचं सांगतो बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची स्थिती तुमची सध्याची काय आहे तिथं. दुसरी गोष्ट, तिथं अजून तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची, ती म्हणजे संजय गांधी ही जी योजना आहे, या संजय गांधीमध्ये संजय गांधी योजना आहे, या योजनेमध्ये तिथं तुमच्या अर्जासमोर येस आहे की नो आहे चेक करायचं. जर त्या अर्जासमोर येस असेल संजय गांधी तर समजायचं मुख्यमंत्री माझे लाडक्या बहिणीचा इथून पुढचा हप्ता तुम्हाला अजिबात मिळणार नाही, सहावा सुद्धा मिळणार नाही, इथून सोबतचा जो हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला माहित मिळणार नाही.
चला, रॉयल आहेत लक्ष्मणवाले दादा, तुमचे एकमेव चॅनल आहे जे खरी माहिती सांगता, आम्हाला खूप खूप तुमची मदत झालेली आवडते, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा कोटी कोटी धन्यवाद. चला welcome दादा नो सगळ्यांना, ताई no thank you thank you welcome. बघा इथं एकदा चेक करायचं तुम्ही दादांनो सगळ्यांनी, जर नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म भरला असेल तर फक्त त्या महिलांना चेक करता येणार नाहीये. तुम्ही वेबसाईटवरून जर फॉर्म भरला असेल तर नक्की तिथं तुम्हाला चेक करता येणार आहे. तुम्ही सगळ्यांनी चेक करायचे तुमच्या अर्जाची स्थिती नेमकी काय आहे. तिथं संजय गांधी येस असेल तर पैसे येणार नाही दादा, तिथं नो जर असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. ते तुम्ही एकदा चेक करायचे, इथं नो आहे का येस आहे. नो असेल तर चांगली गोष्ट आहे, पैसे कंटिन्यू येतील, येस असेल तर मिळणार नाही. आता कशामुळे येस आणि नो आलं रे बाबा नो? संजय गांधी योजनेला महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये येत होते आणि आपल्या लाडक्या बहिणीचे सुद्धा पंधराशे रुपये येत होते. मग त्या काय करत होत्या, संजय गांधीचे सुद्धा पंधराशे उचलत होत्या, लाडक्या बहिणीचे सुद्धा पंधराशे रुपये उचलत होत्या. यामुळे त्या महिलांना तीन हजार रुपये महिन्याला मिळत होते. तर आता सरकारने काय केलंय, संजय गांधी योजना सुद्धा हप्ता वाढवलाय, तो सुद्धा एकवीसशे रुपये केला. किती केलाय? एकवीसशे रुपये. आणि लाडक्या बहिणीचा सुद्धा एकवीसशे केला. म्हणजे मग तुम्हाला एकाच हप्त्याचे पैसे मिळतील. कुठला, एक तर लाडक्या बहिणीचे पैसे येतील किंवा संजय गांधी. तर लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत, परंतु संजय गांधी तुमचे पैसे चालू राहतील. लाडकी बहीण मध्ये लाभार्थी आहे आणि पात्र आहे का सर, तर कसं चेक करायचं तुम्हाला सांगतो. तुम्ही जर वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल त्या वेबसाईटला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचं लॉग इन करून घ्यायचं, तुमचा log in I D password टाकायचा. एक तुम्हाला ओ टी पी विचारतील, जो तुमचा आधार लिंक मोबाईल नंबर त्याच्यावर ओ टी पी जाईल, त्या ओ टी पी टाकायचा आहे तिथं. त्याच्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल, तिथं केलेले अर्ज आहे. आता इथं मी ऑनलाईन केलेले अर्ज, त्या अर्जावर जायचंय. तिथं गेल्यानंतर तुमचं नाव, तुमची बँक कुठली आहे, ॲड्रेस, ठीक आहे. त्याच्यानंतर पैसे किती जमा झाले त्याची तारीख, पहिले तीन हजार झाले असतील, पंधराशे झाले असतील, पुन्हा चार हजार पाचशे झाले असतील, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले. त्याच्या बाजूला एक रकाना आहे संजय गांधी नावाचा, संजय गांधी नावाचा एक रकाना आहे. तिथं फक्त बघायचं तुमचं येस आहे का नो आहे. जर तिथं नो असेल तर कंटिन्यू तुम्हाला लाडके बहीण योजनेचे पैसे पंधराशे नंतर एकवीसशे सुद्धा सुरू राहतील. आणि तिथं जर नो असेल, येस असेल तर तुम्हाला समजायचं की मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेचं माझं फॉर्म अपात्र यादीत आहे आणि इथून मला पैसे येणार नाही. हे त्याच्यासोबत तुमचं ट्रान्झॅक्शन स्टेटस सुद्धा चेक करायचं आहे. ट्रान्झॅक्शन स्टेटसमध्ये काही महिलाचं कॅन्सल दाखवते, तुमचं तिथं पेड दाखवलं असेल तर समजायचं तुमचे पैसे ऑलरेडी आले, ठीक आहे. आणि जर कॅन्सल दाखवत असेल तर काहीतरी कारण असेल ते तुम्हाला शेजारी तिथं कारण दाखवतात, नेमकं तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल कशामुळे झालं. काही महिलांना आधार सीडिंग not mapping म्हणून असा एस एम एस किंवा तसं कारण त्यांनी दिलंय, आधार सीडिंग not exit किंवा not mapping. तर मग काय करायचं तुम्हाला, तुमचं आधार सीडिंग जे बँक आहे ते लिंक करायचे. लिंक केलं की तुमच्या खात्यात पैसे जमा होतील.
ठाण्याचे येऊन जातील श्वेताताई. हो, सलमा आहेत. पासवर्ड कुठे, पासवर्ड कुठे टाकायचा? तिथं टाकायचा पासवर्ड. तुम्ही लॉग जा तिथं, निळ्या रंगाची पट्टी आहे, ठीक आहे. तुमचं लॉग इन करा. लॉग इन केलं की पासवर्ड टाका. पासवर्ड जर तुम्हाला माहिती नसेल तर तिथं फॉरगेट पासवर्ड नावाचं एक ऑप्शन आहे, ते ऑप्शन सुद्धा क्लिक करून घ्या, ठीक आहे. हा, आणि सगळ्या महिलांना पैसे जमा झायला सुरुवात झाली. तुम्हाला पैसे आले असतील आता जेवढे लाईव्ह आहेत तेवढे, तर नक्की त्या ठिकाणी स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी शेअर करा. नक्की नक्की सगळ्या महिलांनी. इथं बघा, योज आता तुमची पडताळणी सुद्धा सुरू आहे. पडताळणी कोणाची सुरू आहे? योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने कठोर अंमलबजावणी प्रक्रिया राबवली. काय केलंय? कठोर अंमलबजावणी प्रक्रिया राबवली आहे. यामध्ये अपात्र लाभार्थ्यांची ओळख पटवून, ज्या महिला अपात्र आहे त्यांची ओळख पटवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जात आहे. ही प्रक्रिया निरंतर सुरू असून, बघा निरंतर सुरू आहे म्हणजे खूप दिवसापासून तुमचे फॉर्म चेक करणं सुरू आहे, निरंतर सुरू असून यामुळे योजनेची पारदर्शकता वाढली आहे. तसेच खऱ्या गरजू, बघा ज्या महिलांना खरंच या लाडक्या बहिणीची गरज आहे, लाडक्या बहिणीच्या पैशाची गरज आहे, त्या महिला बाजूलाच राहिल्या आणि दुसऱ्याच महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे या योजनेची बघा खरी जी गरज आहे, खऱ्या गरजू ज्या महिला आहेत या महिलांपर्यंत योजनेचा लाभ मिळण्यासाठी मदत होईल म्हणून तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे अर्जाची पडताळणी सुरू आहे. तुम्हाला काळजी करायची अजिबात आवश्यकता नाहीये की जी तुमची, चला घेतोय घेतोय कोलीवाले घेतो, तुमची पण घेतोय, काळजी करू नका, कमेंट तुमच्या पण घेतो मी, काळजी करू सगळ्याचे घेतो, एक सेकंद वेट करा. रिचेकिंग निरंतर प्रक्रिया चालू आहे. तुम्हाला मेसेज आला तर समजायचं तुमची रिचेकिंग चालू आहे. आता काही महिलांना तिथं रिचेकिंगचा मेसेज आलाय, या या डेस्कवर तुमचा फॉर्म आहे, हा तुमचा फॉर्मचा I D number आहे, आणि मग पुन्हा मेसेज आलेला आहे की तुम्हाला हे हे डॉक्युमेंट आहे जे परत लावावे लागेल. आता प्रश्न असा आहे की तुम्ही जर त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे जे ॲप होतं त्या ॲपहून फॉर्म भरला असेल, नारी शक्ती दूत ॲप, तर मग तिथं तुम्हाला प्रोसेस कशी करायची, तर त्याच्यासाठी तुम्हाला वाट बघावं लागणार आहे, कारण वेबसाईट अजून सुरू झालेली नाहीये लाडक्या बहिणीची. त्याच्या जेव्हा होईल त्यानंतर आपण सगळी बाकीची प्रोसेस करूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाडक्या बहिणीचे पैसे जे तुम्हाला साधारणतः जमा व्हायला सुरुवात झाली, आले नसतील तर थोड्या वेळात तुमचे येतील, आज दिवसभरामध्ये पैसे येतील, काळजी करू नका. ज्या महिला राहिल्या असतील त्या महिलांना उद्या सुद्धा तुमचे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा जमा होतील. फक्त तुमची अर्ज स्थिती एकदा चेक करून घ्या, ठीक आहे. चलो.